पहिल्या दिवसाचं लोकल दर्शन करून झालं आणि आता रात्रीच्या वाजले साडे अकरा आणि आम्ही चाललोय भस्म आरतीसाठी लाईन लावायला. ह्या वेळेचा गेट आहे तो मानसरोवर गेट आलेला आहे आणि आम्ही चाललोय. आमचा सगळा पब्लिक हा बघू शकता आपण मागून येतोय.
आणि आम्ही पुढे येतो ग.
हे बघा मित्रांनो, तुम्ही उज्जैनला येते आणि जर तुम्हाला भस्म आरती करायची असेल तर ती तुम्ही दोन प्रकारे करू शकता. त्यातली पहिला म्हणजे महाकालेश्वर मंदिराची वेबसाईट आहे, त्यावर तुम्ही ऑनलाईन बुक करून त्याचं पेमेंट करून आणि ते रिसीट घेऊन आपल्या आधार कार्डसह इथे यावं लागेल आणि भस्म आरतीसाठी लाईन लावावी लागेल. आणि दुसरी म्हणजे डायरेक्ट उज्जैनला येऊन तिथे पण भस्म आरतीचा काउंटर आहे जो रात्री ओपन होतो आणि त्याची बुकिंग सकाळी चालू होते. अशा दोन प्रकारे तुम्ही करू शकता. भस्म आरती ऑनलाईन प्रक्रियेद्वारे दोनशे रुपये एवढी किंमत आहे. आणि जर तुम्हाला भस्म आरतीला जायचं असेल तर तुम्ही तुम्हाला दिलेल्या रिसीटवर गेट नंबर असतो, त्या गेट नंबरवर जाऊन रात्री अकरा ते साडे अकराच्या दरम्यान उभं राहायचं आहे. मग ते सगळं आपले चेकिंग वगैरे करून आपल्याला आतमध्ये घेतात. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, आता खूप स्ट्रिक्ट झालेलं आहे. आणि हा आमचा स्क्वॉड आहे. आज सगळ्यांनी एकाच कलरचे सदरे घेतलेत. आणि हे बघू शकता सर्वांनी महाकालचं आपल्या कपाळावर चंदनावर नाव कोरलेलं आहे. आणि आता आम्ही चाललोय महाकालच्या दर्शनासाठी. भस्म आरती झाली आहे पण तरी पण परत एकदा दर्शन घ्यायचं होतं म्हणून आम्ही आता चाललोय मेन गेटवरून महाकाल बाबांचं दर्शन घ्यायला. तर चला जाऊया, बघूया किती वेळ लागतोय. गर्दी तर आहे भरपूर. चला बघूया. यान मला बोलवलं होता ब्लॉगमध्ये घेतला नाही पप्पांनी, दोन हजार पंचवीसच्या एका ब्लॉगमध्ये पण घेतला नाही आहे. आणि आता इथे बघायचं नाही त्याला इकडे. कियान जय महाकाल. मित्रांनो, आपल्या देशात एकूण बारा ज्योतिर्लिंग आहेत आणि त्यापैकी तिसऱ्या क्रमांकाचे ज्योतिर्लिंग म्हणून ओळख असणारे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग याची माहिती आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हे ठिकाण भारत देशातील मध्य प्रदेश या राज्यात उज्जैन या शहरात स्थित आहे. मोठ्या शहरांपैकी एक असणारे उज्जैन हे शहर क्षिप्रा नदी किनाऱ्यावर वसलेले आहे. उज्जैन हे जागतिक पातळीवर प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे.
आणि कुंभमेळा देखील या शहरात भरतो. शिवपुराणात या महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचे वर्णन आले असून याबद्दलची कथा देखील सांगितली आहे. या कथेनुसार एकदा भगवान श्री विष्णू, भगवान शंकर तसेच सृष्टी निर्माते ब्रह्मदेव हे तिघे एकत्रित गप्पा मारत बसले असता महादेवाच्या मनात एक विचार आला. त्यांनी श्री विष्णू व ब्रह्मदेवाची परीक्षा घ्यायचे ठरवले. या कारणास्तव शंकरांनी त्या दोघांना सृष्टीतील प्रकाशाचा एक स्तंभ देऊन प्रकाशाचे अंतिम टोक कुठे आहे असा प्रश्न विचारला. हे अंतिम टोक शोधण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला, परंतु त्यांना त्या टोकाचा काही शोध लागला नाही. त्यामुळे त्या दोघांपैकी शेवटी थकून श्री विष्णू देवाने महादेवापुढे आपली हार मानून ते शांत बसले. परंतु मला या प्रकाशाचे अंतिम टोक सापडले असा खोटा दावा ब्रह्मदेवांनी केला. हे ब्रह्मदेवांचे खोटे उत्तर ऐकून भगवान शंकर यांचा राग अनावर झाला व त्यांनी ब्रह्मदेवास शाप दिला. ते म्हणाले की तुम्ही जर या सृष्टीचे निर्माते असला तरी सुद्धा आजपासून या पृथ्वी तलावर तुमची कोणीही पूजा करणार नाही. या जगात फक्त श्री विष्णू यांचीच पूजा केली जाईल. हा शाप ऐकून ब्रह्मदेवांनी शिवशंकर यांची माफी मागितली आणि ते म्हणाले, माझी चूक झाली, त्यामुळे मला या शापातून मुक्त करा. ही ब्रह्मदेवांची विनंती पाहून भगवान शंकर त्या स्तंभात स्वतः प्रकटले प्रकट झाले. पुढे या स्तंभाचे शिवलिंग निर्माण होऊन ते आज महाकालेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून उदयास आले. याच महाकालेश्वर शंकरास महाकाल म्हणून ओळखले जाते.
भाई साहब गर्दी देखो, एवढी गर्दी आहे खतरनाक. हे बघा आमचा पब्लिक सगळे मस्तपैकी एकदम एका सदरामध्ये आणि मस्तपैकी महाकालचे सगळे टिक्का लावून आलाय. आर्यन आणि हा शौर्य दोघांना कुर्त्याची एलर्जी म्हणून ते कुर्ता घालून आले नाही आहेत. बघूया आता, खूप लाईन आहे. जशी भस्म आरतीला लाईन लागते त्या तिथून आम्ही लाईन लावलेली आहे, त्याच्यापेक्षा बाहेरून बघूया किती वेळ लागतो. सिक्युरिटीला विचारलं तर सांगितलं एक तास तरी लागेल, तरी बघूया किती वेळ लागतोय तो. फायनली शेवटच्या टप्प्यामध्ये आलोय. एवढी सगळी रांग पार करून जो भस्म आरतीचा रोड होता त्याच लाईनीतून आलोय. आणि हे आमचे बघा सगळे कसे धावतायत, भागो भागो. एवढी मोठी रांग वीस मिनिटं आम्ही पार केलेली आहे. आता थोडंच राहिलंय, बघूया किती वेळ लागतो तरी पण दर्शनाला. बघा ते धावतायत.
बाई बघा समोर आहे बघा.
दिसलं ना, दिसलं ना?
बघा समोरच आहे, हे बघा इथे या.
चला पुढे सर का. आज खूप गर्दी आहे, पण दर्शन एकदम मनासारखं झालंय. खूप सुंदर वाटलं दर्शन करून. का लोक एवढी या ज्योतिर्लिंगाला दर्शन करायला येतात त्याचा अनुभव तुम्हाला प्रत्यक्ष इथे येऊनच कळेल. खूप असं मन प्रसन्न वाटतं आणि खूप जी फिलिंग आहे इथली दर्शन घेतल्यानंतरची ती अवर्णनीय आहे. आपसूक तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा आपण शिवलिंग बघतो तेव्हा तेवढं सुंदर वाटतं, मन प्रसन्न होतं, सगळा मनावरचा ताण थकवा सगळं निघून जातं. सुंदर असं दर्शन, खूपच सुंदर. व्हिडिओ करायला मिळाले आहे, पण बघूया केवढी क्लिअर आली आहे ती, कारण खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे सगळंच धक्काबुक्की होत होती, त्यामुळे थोडा व्हिडिओ हल्ले आहे, पण जेवढी आले तेवढी बघूया.
करना इतना लंबा रखना।
हे माझ्यासमोर एक गृहस्थ आहेत, ते पण इथे इलाजासाठी आले होते. ते हिंदीमध्ये सांगतील. तो आप बता सकते हो कि इधर क्यों आए हो और क्या क्या इलाज होता है?
यहाँ पे पथरी का इलाज करने का आता है. मैं इंदौर महू से आया हुआ हूँ. मेरे पापा को बीस साल पहले हमने इलाज करवाया था, तो उनकी सात पथरियाँ छोटी छोटी थी, वो निकाली थी. अभी मुझे चार दिन पहले पेन हुआ था, मैं फिर मैंने आज निकलवाई तो मेरी नौ एम एम की पथरी थी, वो माता जी ने निकाल दी है.
ओके.
और यहाँ पे पथरी का इलाज हंड्रेड परसेंट होता है.
हम पहले बीस साल पहले यहाँ आए थे, अभी भी धागा है.
बीस साल भी आ चुके हैं और वही माता जी वही धागा जो धागा देते हैं वो परमानेंट माता है और तीन दिन की दवाई देते हैं.
अभी माता जी बीस साल बीस साल पुराना धागा अभी भी है.
ओके, ठीक.